सर्वर आली का?
हा.
बघ बरं जरा चेक कर आता.
हॅलो, चालू झाले, चालू. हा.
हॅलो.
लिंक तेवढी टाका गणेश भाऊ.
तुम्ही जरा बोलाय.
लिंक टाका तेवढी ग्रुपला.
हा, 1, 2, 3, 4 क्रमांक.
लिहून घ्या, सगळीकडेच लिहून घ्या. अजून बस जास्त आहे. घ्या की तुम्ही लिहून.
तुम्ही 11 बसून घ्या.
11 पासून घ्या, ते घेते.
हा, 7.
अहो, बोला की.
ते आपण हे आहे का नाही, त्याला आहे की.
हॅलो, चालू आहे की लाईव्ह बघा की.
2.
S7.
आता इथं पावती नंबर पहिला आणि परत नाव टाकायचं.
चालू आहे की लाईव्ह?
हा, पावती आल्यावर आल्यावर.
बघा की.
हा, तसंच लिहा. तुम्ही 11 वाजता चालू करा.
सुदर्शन भाऊ, जरा पुढे घेताय का?
आल्यावर आल्यावर.
काय ते? सौरभ, काय म्हणलं? ब्लर दिसतंय. रेंजचा प्रॉब्लेम असतो. त्यांनी 40 गाड्या वाढावा झाला पाहिजे की नाही फायनल?
कितीला? 700 रुपये.
बंद करा.
डाव्या बाजूला.
डाव्या बाजूला.
डाव्या बाजूला काय स्टेज कोण एक नंबर तास सोडून एक का धरून मी हा स्टेज कडे धरायचं ना, तिकडे पलीकडे सोडायचं काय?
नाही, ते धरून नाही. ते धरून अलीकडे सोडायचं.
एक नंबर डाव्या बाजूने एक नंबर तास चालू राहील विषय संपला.
चालू राहील.
हा चालू केलं ना? आवाज चालू केला ना?
तसं काय सोडायचं जास्त आपल्याला तवा येतो भरपूर. दहापर्यंत जावा तुम्ही. दहा करा.
आता साईड घेऊन फक्त कालवा करू आपण.
करा की अजून पुढं करा की. या तुम्ही. या 200 करायचे. तुम्ही गट नंबर फक्त टाकू नका, नुसतं गट क्रमांक.
वाढ लागली आता माणसं.
तिनं चालू केले उशीर.
नाही नाही, इथं वाढायला लागली. जानुबाई देवीच्या यात्रेनिमित्त मौजे चिखलगोठण या ठिकाणी एक आदत बैलचं मैदान आहे आणि इथं ऑनलाईनच्या बैलगाडी मालकाने गाड्या नोंद केलेत. इथं ऑनलाईन लॉट जाहीर होणार आहेत. स्टेज कडून एक नंबरचा तास राहील, डाव्या साईडला स्टेज आहे. 7 तासाला 7 गाड्या पळतील, 7-7 न सगळे गट जाहीर केले जातील. जवळजवळ एक 260च्या आसपास झालेत गाड्या, तर 7-7 न आपण गट काढणार आहे इथं.
60
स्टेज कडून एक नंबरचं तास आहे, स्टेज डाव्या साईडला आहे, बरोबर का?
बरोबर.
स्टेज डाव्या साईडला आहे. गावचे सर्व नागरिक आहेत, यात्रा कमिटी त्यांच्या हस्ते, तसेच गणेश भाऊ आहेत वाजरचे, सगळ्यांच्या हस्ते या ठिकाणी आपण लॉट जाहीर करणार आहे. तर चालू करू दे का सुदर्शन भाऊ? पहिला गट जाहीर होतोय. पहिला गट ऐका, 7-7 न गाड्या पळतील सगळ्याच गटाला. हलवा चिट्ट्या घ्या, उचला साहेब घ्या. गट क्रमांक 1 ऐका. गट क्रमांक 1, तास क्रमांक 1.
खंडेश्वर प्रसन्न तुळशी ढाबा विठ्ठलवाडी क्रांतिसिंह नाना पाटील येडे मच्छिंद्र पावती क्रमांक 43. गट क्रमांक 1 तास क्रमांक 2 बाळूमामा प्रसन्न बाळूमन्य लिंब पावती क्रमांक 181. गट क्रमांक 1 तास क्रमांक 3 बाळूमामा प्रसन्न हर्ष शेंडगे चित्ती पावती क्रमांक 136. गट क्रमांक 1 तास क्रमांक 4 नायकबा प्रसन्न शंकर फौजी कामती वाघेरी ब पावती क्रमांक 194. गट क्रमांक 1 तास क्रमांक 5 जानुबाई प्रसन्न मिलिंद साळुंके वांगी पावती क्रमांक 266. गट क्रमांक 1 तास क्रमांक 6 जानुबाई प्रसन्न रतनला पावती क्रमांक 312. आणि गट क्रमांक 1 तास क्रमांक 7 श्री बिरोदेव दत्त प्रसन्न सम्राज्ञी राजे भोसले वाळवा पावती क्रमांक 242. हा गट क्रमांक या मैदानातला एक आहे. तीन महाराज मला तीन मारून पहिला गटल्या ते
हा, S7, S7, S7.
महाराज.
हा हा.
गट क्रमांक 2 आहे का? 2 मध्ये एकला श्री स्वामी समर्थ अक्षय माने चरेगाव वडोली मारुंगडेवाडी पावती क्रमांक 267. गट क्रमांक 2 तास क्रमांक 2 साईराज गुजले रेनावीकरांचा आदत किंग पक्षा पावती क्रमांक 199. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3 लक्ष्मी कृष्णा शिंदे पिंट्या ग्रुप लेंगरे पावती क्रमांक 245. गट क्रमांक 2 तास क्रमांक 4 पहलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील भाळवणी अ पावती क्रमांक 262. गट क्रमांक 2 तास क्रमांक 5 जानुबाई प्रसन्न दादासो उर्फ राजू धनुभाऊ पवार चिखलगोठण पावती क्रमांक 109. गट क्रमांक 2 तास क्रमांक 6 ज्योतिर्लिंग प्रसन्न ब्रदर्स ग्रुप महाराष्ट्र राज्य डी कंपनी भाळवणी बी कंपनी भाळवणी पावती क्रमांक 16. गट क्रमांक 2 तास क्रमांक 7 श्री बाळूमामा प्रसन्न अर्जुन ड्रायव्हर कासार शिरंबे ब पावती क्रमांक 12. हा गट क्रमांक 2 आहे.
लेट झालं.
या. गट क्रमांक 3 आहे का? गट क्रमांक 3 तास क्रमांक 1 आई जानुबाई प्रसन्न जान्हवी मंडले त्रिशा जाधव चिखल.